मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये खूप मोठा इंटरेस्टिंग ट्विस्ट घडला आहे. तर इकडं आता राणीच्या आईला ऑपरेशनला नेतात, पण त्यांना आता तिथे एका इंजेक्शनची गरज असते, खूप गरज पडते आणि डॉक्टर सांगतात की अर्जंटमध्ये ते इंजेक्शन इथं आलं पाहिजे. तर आता ते म्हणतात की इंजेक्शन आता कुठं भेटेल, ते तुमच्या हॉस्पिटलमध्ये नाही आहे का? ते डॉक्टर म्हणतात नाही आहे, आमच्या हॉस्पिटलमध्ये नाही मिळणार तुम्हाला ते. तर आता ते म्हणतात की आता काय करायचं, कुठून बोलवायचं इंजेक्शन, असं विचार करत असतात. तेवढ्यात आता जो इंद्र आहे तो म्हणतो की राणी काही काळजी करू नको, मी वाटलंच तर डायरेक्ट पुण्यावरून बोलवतो ते इंजेक्शन. तर आता राणी म्हणते की हो इंद्र सर, पण मग लवकर आलं पाहिजे. तर ते नर्स येतात आणि विचारतात काय हो इंजेक्शन आलं आहे का, इंजेक्शन लवकरात लवकर बोलवा. तर आता लगेच इंद्र म्हणतो की हो येतच आहे इंजेक्शन, असं इंद्र म्हणतो. आणि तो म्हणतो की थांबा येईल इंजेक्शन. आणि इंद्र म्हणतो एवढ्या वेळात तो माणूस यायला पाहिजे होता, अजून का नाही आले? तर आता इकडं तो माणूस आहे त्याची गाडी पंक्चर होते आणि तिथे घाटामध्ये कोणीच नसतं, दुकानं वगैरे काहीच नसतं. इंद्र त्याला कॉल करतो आणि विचारतो काय रे गाडीचं प काय झालं, आला का नाही अजून, कुठं आहेस तू? तर आता तो माणूस म्हणतो घाटात आहे. अहो सर नेमकं इथं गाडी पंक्चर झाली आहे, आता काय करू मी? तर आता इंद्र म्हणतो की थांब काळजी करू नको, मी येतो तिथे. तर आता लगेच जी मालती आहे ती म्हणते की काय रे इंद्र कशाला चाललाय तू, अरे ड्रायव्हरला पाठव ना. तर आता लगेच इंद्र म्हणतो नाही, मी आता रिस्क नाही घेऊ शकत आई, आईंना वाचवायचं आहे, आईंना जर काही झालं तर मी स्वतःला कधीच माफ नाही करू शकणार, त्यामुळं मी आता रिस्क नाही घेऊ शकत असं म्हणतो. आणि आता तो स्वतः म्हणतो की मीच जाणार आणि मीच ते इंजेक्शन घेऊन येणार असं म्हणतो. आणि आता तो लगेच खाली जातो आणि गाडीत बसून निघून जातो. तर इकडं मालती म्हणते की हे बघा हे सगळं तुझ्यामुळं घडतंय, तुझ्यामुळं माझ्या मुलाच्या जीवाला काही झालं ना तुला सोडणार नाही मी, आता माझा इंद्र फास्ट जाईल आणि त्याला जर काही झालं ना तर बघ तुझं काय होईल ते, असं म्हणतं. तर आता इकडं जी आहे विक्रा उर्मिला आहे ते विक्रांतला कॉल करून सगळं सांगते. विक्रांत म्हणतो की उर्मिला आता हाच चान्स आहे आपल्याकडे, आता इंद्राला संपवायचं असं म्हणतो. आणि तो एका माणसाला तिथे पाठवतो जिथे इंद्र जाणार आहे त्या घाटामध्ये, तिथे इंद्राला गोळी मारण्यासाठी. तर बघूया आता पुढील भागात नक्की काय घडणार आहे हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.